बघा तीन पॉईंट चार मधलं पाचवं गणित. प्रश्न काय आहे? कोणताही आयत हा चक्रीय चौकोन असतो हे आपल्याला काय करायचंय? सिद्ध करायचंय. मग आयत आपण गृहीत धरला काय? एल एम एन ओ हा आयत जर गृहीत धरला तर या आयताच्या प्रत्येक समोरासमोरील बाजू, समोरासमोरील बाजू कुठली? एल ओ एकरूप एम एल आणि एल एम एकरूप O L.
O N
समोरासमोरील बाजू काय असतात? एकरूप असतात. आणि दुसरी गोष्ट, आयतातील प्रत्येक कोन किती असतात?
नव्वद अंश.
नव्वद अंश असतात, बरोबर. मग मला सांगा, जर आयतातील प्रत्येक कोन नव्वद असेल तर कोन एल आणि कोन एन यांची बेरीज किती होईल? एकशे ऐंशी होईल.
एकशे ऐंशी.
मग जर एकशे ऐंशी होत असेल तर साहजिकच आपण आयत चक्रीय चौकोनाचा गुणधर्म काय आहे? समोरासमोरील परस्परांशी पूरक असतात, म्हणजे किती?
पूरक असतात. एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी अंश असतात. मग आपण बघूया, बघा काय तर आयत कुठला नाव काय?
L M N O
L M O हा आयत आहे. हा आयत असेल तर आयताचे गुणधर्म लिहा. पहिला गुणधर्म काय? समोरासमोरील बाजू समान.
समान.
हा सांगा,
L M.
L एल ओ एकरूप बाजू
बाजू एल ओ, हा
M N.
M N.
दुसरी,
एल एम बाजू एल एम एकरूप बाजू ओ एन.
ठीक आहे. नंतर प्रत्येक कोन किती असतात?
नव्वद अंश.
मग सांगा, कोन एल एकरूप कोन
एल कोन एन
एकरूप, हा
M.
M एकरूप ओ.
हा हा ओ बरोबर. किती अंशाचे असतात?
एकशे ऐंशी तीनशे साठ.
अरे प्रत्येक कोन नव्वद अंश झाले ना.
नव्वद.
हा एल पण नव्वद, एन पण नव्वद, एम पण नव्वद, ओ पण किती?
नव्वद.
नव्वद. मग मला सांगा आता समोरासमोरील कोन, चक्रीय चौकोनाचा गुणधर्म. हा
कोन एल
चक्रीय चौकोनाचा गुणधर्म,
समोर
हा चक्रीय चौकोनात
समोर
समोरासमोरील
हम्म
कोन परस्परांना पूरक असतात.
कोन परस्परांना पूरक असतात.
कोन हे काय असतात?
परस्परांना पूरक असतात.
हा
पूरक असतात.
असतात. ठीक आहे. जर हे पूरक असतात तर समोर आयतातील कोन, आयतातील कोन सांगा.
हम्म कोन एल अधिक कोन N बरोबर किती?
L L एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी अंश. म्हणून कोणताही आयत खाली सिद्ध झाले, कोणताही आयत इथं लिहायचं काय, कोणताही आयत हा काय आहे? चक्रीय चौकोन आहे. कारण समोरासमोर कोणाची बेरीज किती झाली? एकशे ऐंशी अंश झाली. ठीक आहे. बघा प्रश्न कितवा? सहावा. सहाव्या प्रश्नामध्ये त्रिकोण ए एक्स वाय डब्ल्यू या त्रिकोणामध्ये काय केलेलं आहे? पक्षात काय दिले तर वाय झेड हा लंब टाकलाय कुठल्या रेषेवरती? डब्ल्यू एक्स वरती. पहिलं पक्षात दिलेलं आहे. ठीक आहे. त्रिकोण कुठला? डब्ल्यू एक्स वाय मध्ये मला सांगा लंब कुठला कुठला?
डब्ल्यू वाय मध्ये
Y
W Z Y
Z Y नाही वाय Z हा लंब कुठल्या रेषेवर टाकलाय?
Z W X
W x. दुसरा
X T
हा लंब कुठल्या रेषेवर टाकलाय?
W Y
W Y. जर हे दोन लंब टाकलेले असतील तर कोन डब्ल्यू झेड पी, तर कोन डब्ल्यू झेड पी आणि दुसरा दुसरा कोन कुठला? W T P, W T P कोन हे किती होतील प्रत्येकी? नव्वद अंशाचे होतील. जर हे दोन नव्वद अंशाचे होत असतील तर चौकोन कुठला आपल्याला काढायचा आहे? W Z P T, W Z P T या चौकोनात मला सांगा हे दोन कोन दोघांची बेरीज किती? डब्ल्यू झेड पी अधिक कोन W T P बरोबर या दोघांची बेरीज किती होईल?
W एकशे ऐंशी
एकशे ऐंशी अंश होईल का? मग चक्रीय चौकोनाचा गुणधर्म काय आहे? सम्मुख कोनांची बेरीज परस्परांना पूरक म्हणजे किती?
परत
एकशे ऐंशी आली की ते काय असतो? चक्रीय चौकोन. मग जर हा चक्रीय चौकोन म्हणून यावरून काय सिद्ध होते? चौकोन डब्ल्यू झेड पी टी हा काय आहे? चक्रीय चौकोन आहे. ठीक आहे का? कारण हा नव्वद हा नव्वद किती झाले? एकशे ऐंशी. आणि चौकोनात हे दोन पण उरलेले तीनशे साठ पैकी दोघांची जोडी जर एकशे ऐंशी असेल तर दुसऱ्या दोघांची जोडी किती असते? एकशे ऐंशी असते. लक्षात आलं? म्हणून डब्ल्यू झेड पी टी हा काय आहे? चक्रीय चौकोन आहे.
बघा, वर्तुळाच्या जीवा वर्तुळाच्या जीवा आपण काय केलं की अगोदर आंतरभागात किंवा वर्तुळाच्या जीवा दोन्ही परिघावरती छेदत असताना आपण आंतरलिखित कंस, आंतरखंडित सॉरी आंतरलिखित कोन आणि आंतरखंडित कंस यांचे गुणधर्म बघितले. पण जर जीवा वर्तुळाच्या बाहेर वर्तुळाच्या बाहेर छेदत असतील, बघा ह्या दोन जीवा आहेत, जीवा कुठली बी डी आणि ए सी, या दोन जीवा आहेत, ह्या वर्तुळाच्या आतमध्ये पण नाही छेदत आणि वर्तुळाच्या परिघावर पण नाही छेदत. कुठं छेदतात? वर्तुळाच्या बाहेर. नंतर दोन जीवा आहेत, ह्या वर्तुळाच्या वर्तुळावर पण नाही छेदत आणि वर्तुळाच्या बाहेर नाही, ही कुठे छेदतात? आतमध्ये. ह्याचा केंद्र हा इकडे ओ, वर्तुळाचा केंद्र काय बाजूला आहे, त्या वर्तुळाच्या केंद्रावर पण छेदत नाहीत. जर वर्तुळाच्या केंद्रावर छेदत असते तर त्या जीवा होत्या का? नाही, त्या काय होणार? त्रिज्या. मग जीवा वर्तुळाचा केंद्र सोडून दुसरीकडे जर छेदत असतील तर तेव्हा काय केलं जातं, म्हणजे तेव्हा त्याचा गुणधर्म काय, जर वर्तुळाच्या केंद्र म्हणजे वर्तुळाच्या परिघाच्या बाहेर छेदत असतील तर तो कोन, म्हणजे आता हा कोन कुठला कोन, कोन ए ई बी, हा कोन ए ई बी याचं माप हे किती असतं? जर जीवा कुठं छेदतात? वर्तुळाच्या बाह्य भागात छेदत असतील, हम्म बाह्य भागात छेदत असतील तर आपण बघितले या कोनानं आंतरखंडित केलेला कंस कुठला आहे?
A
A B, बरोबर आहे का? या कोनानं आंतरखंडित केलेला कंस कुठला आहे? ए बी, पण सी डी पण आहे ना, बरोबर आहे का? मग त्याचं माप कसं काढलं जातं, तर कोन ए ई बी बरोबर कोन ए ई बी बरोबर एक छेद दोन गुणिले मोठा कंस कंस ए बी वजा सी डी कंस सी डी. मग हा पन्नास दिला असेल आणि हा दहा दिला असेल तर ह्याचं माप किती येणार? पन्नास वजा दहा चाळीस भागिले दोन वीस.
वीस
कोन ए बी किती आला?
वीस
वीस. लक्षात आलं? ह्यात कोणाला काय अडचण? ठीक आहे. जर जीवा, आता पुढचा इकडला गुणधर्म, जर जीवा वर्तुळाच्या आंतरभागात छेदत असतील, आंतरभागात छेदत असतील, केंद्रकाला ते स्पर्श करतात का? नाही. तेव्हा हा कोन आणि हा कोन हे दोन्ही पण कोन काय असतात? एकरूप असतात. का? परस्परांना विरुद्ध कोन. मग सीता आली सिद्धांत त्या काय? कोन पी एल क्यू, कोन पी एल क्यू एकरूप कोन दुसरा कुठला? S L R, S L R. काय? परस्पर विरुद्ध कोन. हे दोन कोन काय असतात? एकरूप. मग ह्याचं माप काढायचं असेल किंवा याचं माप काढायचं असेल, कोणत्या पण एका कोनाचं माप घ्या. मग कसं घेऊ आपण? आंतरभागात छेदत असतील तर कोन P L Q, P L Q अधिक कोन कुठला? एस एल आर अधिक नाही, हे बरोबर आहे, एकरूप S L R, S L R बरोबर एक छेद दोन गुणिले कंसात कंस हा कुठला आहे रे? पी क्यू अधिक एस आर कंस किती? S R. या आणि या कोणा कंसाची काय करायची? बेरीज. हा साठ दिलाय, हा ऐंशी दिलाय, साठ आणि ऐंशी
एकशे चाळीस.
एकशे चाळीस भागिले दोन
सत्तर.
सत्तर. मग ह्या कोणाचं माप पण सत्तर आणि ह्या कोणाचं माप पण किती होईल? सत्तर. जर वर्तुळाच्या आतमध्ये छेदत असतील तर काय केलं जाते? बेरीज. फक्त ध्यानात ठेवायचं. आणि वर्तुळाच्या बाह्य भागात छेदत असतील तर वजाबाकी. पण त्या ह्या वजाबाकीत पण नियम काय? मोठ्या कंसातून छोटा कंस वजा करायचा आणि इकडे काय कोणी कसा कसा ना त्या दोघांची बेरीज करायची, त्याला भागाकार दोन. ठीक आहे. बघा, जर जीवा जीवा कोणत्या आहेत? एस एफ एन ई ह्या दोन जीवा आहेत. ह्या जीवा कुठे छेदतात? बाह्य भागात छेदतात. वर्तुळाच्या बाह्य भागात या जीवा छेदतात. तर मला सांगा, जर वर्तुळाच्या बाह्य भागात जर छेदत असतील तर काय केलं जातं ह्यांच्यामध्ये? वजाबाकी केली जाते, बरोबर का नाही? मग आता मला सांगा, कुठला कोन काढायला सांगितलाय?
M M S.
प्रश्न कोन एन एम एस बरोबर किती? मग बघा, एन एम एस बरोबर आपल्याला काढायचा आहे. एन एम एस हा कोन काढायचा असेल तर आपण काय करणार? तर कोन एन एम एस बरोबर एक छेद दोन गुणिले कुठला कंस?
N S.
कंस एन एस वजा
E F.
कंस
E
ई एफ हा सांग, कोन एन एस चं माप किती दिलंय? किती?
एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस. मग एकशे दोन गुणिले कंसात एकशे पंचवीस वजा ई एफ चं माप किती दिलंय?
सदतीस.
सद हा
सदतीस. सदतीस.
सदोतीस. सांगा यांची वजाबाकी किती झाली?
अठ्ठ्याऐंशी. अठ्ठ्याऐंशी.
एकशे दोन गुणिले अठ्ठ्याऐंशी, बरोबर का? मग बे के बे, बे चौक आठ, बे चौक आठ, बरोबर. किती झाली उत्तर आलं? चव्वेचाळीस. कोन एन एम एस, कोन एन एम एस बरोबर किती? चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस.
लिहा. बघा प्रश्न आठवा, वर्तुळामध्ये वर्तुळामध्ये ए सी ही एक जीवा दिली आणि डी ई ही एक काय दिली? जीवा दिली. त्या जीवा वर्तुळाच्या अंतर्भागामध्ये छेदतात. जीवा कुठे छेदतात? तिथनं पुढे उत्तर आहे, नाहीतर काय क्लिअर करायचं. वर्तुळाच्या आंतरभागात छेदतात. तर जर त्या वर्तुळाच्या अंतर्भागात छेदत असतील तर त्यांचं समीकरण काय होतं की कोन कुठला ए बी ई आणि दुसरा कोन कुठला D C E,
A B C D B C
D B C, हे काय होतील? एकरूप होतील. मग कुठले कुठले कोन एकरूप होतात? कोन
A B
A B E एकरूप, कुठला कोन
D B C
D B C, हे कोन काय होतात? एकरूप होतात. जर हे कोन एकरूप होत असतील तर यांच्यापैकी आपल्याला कोणता कोन दिलाय? A B E, A B E दिलाय ना? हा, मग कोन ए बी ई बरोबर एकशे दोन गुणिले कंस, कुठला कुठला कंसांची बेरीज होते?
A B
ए ई आणि
D B C
ए ई अधिक कंस
D
B C. ठीक आहे. मग मला सांगा ए बी चं माप किती दिलंय?
एकशे आठ.
एकशे आठ बरोबर एकशे दोन गुणिले कंस ए चं माप किती दिलंय?
एकशे दोन पंच्याण्णव.
पंच्याण्णव. आणि आपल्याला काढायची कुठल्या कंसाचं माप?
B C.
D सीचं माप काढायचंय, कंस डी सी. ठीक आहे. आता हे दोन इकडे काय भागाकार, तिकडे आल्यावर काय होईल? गुणाकार. एकशे आठ गुणिले दोन बरोबर पंच्याण्णव अधिक कंस डी सी, पंच्याण्णव अधिक कंस डी सी. आता ह्याला ह्याला दोन न गुणा, दोन न गुणलं किती उत्तर येईल?
दोनशे सोळा.
दोनशे सोळा बरोबर पंच्याण्णव अधिक कंस डी सी. आता हे पंच्याण्णव बेरजेत इकडे आल्यावर काय होईल? वजा. सांगा दोनशे सोळा वजा पंच्याण्णव बरोबर कंस डी सी. करा वजा बाकी एकशे एकवीस, एकशे एकवीस बरोबर कंस कुठला?
एकशे एकवीस.
D C. लिहा चला.